सृजना आणि विवेक सुवेदी यांची प्रेम कहाणी ही खऱ्या प्रेमाची जिवंत मिसाल होती. कर्करोगाशी झुंज देत असतानाही सृजना विवेकसोबत ठामपणे उभी राहिली, प्रेमाच्या ताकदीचे प्रतीक ठरली. दुर्दैवाने विवेकचे निधन झाले असून या घटनेने संपूर्ण इंटरनेटला शोकमग्न केले आहे. त्यांच्या प्रेमकथेने एक आदर्श निर्माण केला आहे, जे खऱ्या समर्पणाचे प्रतीक बनले आहे. तात्पुरत्या नात्यांमध्ये खरी प्रेम कहाणी. ज्या काळात नातेसंबंध तात्पुरते झाले आहेत आणि प्रेमकथांना लवकरच विसरले जाते, त्या काळात सृजना आणि विवेक यांनी खऱ्या प्रेमाची ओळख करून दिली. त्यांचे प्रेम लक्झरी सुट्ट्यांबद्दल किंवा सोशल मीडियावर कौतुक दाखवण्याबद्दल नव्हते, तर एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याबद्दल होते, जरी आयुष्याने त्यांना कठोर परीक्षेत टाकले. विवेकचे निधन आणि इंटरनेटचा शोक. नेपाळी या जोडप्याने इंटरनेटवर प्रसिद्धी मिळवली जेव्हा सृजनाने विवेकच्या कर्करोगाशी लढाईच्या काळातील क्षण आपल्या इंस्टाग्रामवर शेअर करायला सुरुवात केली. कर्करोगाचा पहिला टप्पा सुरू असताना सुरू झालेला प्रवास चौथ्या टप्प्यापर्यंत पोहोचला, ज्यामुळे विवेकचे आरोग्य खालावले. या प्रवासात काही काळ त्याला सृजनाला ओळखणेही कठीण झाले. तरीही सृजना त्याच्यासाठी आधारस्तंभ बनली, त्याची ताकद बनली आणि त्याला कधीही हार मानू दिली नाही. ऑगस्टमधील शेवटचा आनंदाचा क्षण, विवेकचा बत्तीसवा वाढदिवस, जो यावर्षी ऑगस्टमध्ये साजरा करण्यात आला, हा त्यांच्या अमर प्रेमाचा पुरावा होता. सृजनाने फुगे आणि फुलांसह त्याला सरप्राईज दिले. त्या दिवशी विवेक आनंदी दिसला, हसला आणि त्यांनी पुन्हा एकदा स्वप्न पाहण्यास सुरुवात केली. पण दुर्दैवाने त्यांचे हे आनंदाचे क्षण फार काळ टिकले नाहीत. सृजनाचा डिसेंबर एक रोजी शेवटचा पोस्ट. डिसेंबरपर्यंत परिस्थिती बिकट झाली आणि विवेकच्या निधनाच्या अफवा पसरू लागल्या. एका नेपाळी न्यूज पोर्टलने ही दुःखद बातमी जाहीर केली. सृजनाने डिसेंबर एक रोजी शेवटचा पोस्ट शेअर केला आणि त्यावर चाहते भावनिक कमेंट्स करू लागले. जरी कुटुंबाने अधिकृत निवेदन दिले नाही, तरी त्यांच्या शांततेत खूप काही सांगितले गेले. इंटरनेटचा आदर आणि सृजनाचा संदेश. सृजनाचे विवेकवरील समर्पण ही एक प्रेरणा ठरली आहे, विशेषतः अशा काळात जेव्हा नातेसंबंध तुटतात किंवा विसरले जातात. अनेकांनी सृजनाच्या समर्पणाला निस्वार्थ प्रेमाचा आदर्श म्हटले आहे. एका चाहत्याने लिहिले, ती खऱ्या प्रेमाचा ब्ल्यूप्रिंट आहे. इंटरनेटवर एकच चर्चा आहे, जरी विवेक आता नाही तरी त्याला सृजनासारखी जोडीदार मिळाल्यामुळे त्याने आयुष्यात विजय मिळवला आहे. एक अविस्मरणीय प्रेमकथा. विवेकचा प्रवास संपला असला तरी सृजना आपल्या खंबीरपणाने त्यांच्या प्रेमकथेचे अस्तित्व कायम ठेवत आहे. या जोडप्याने खरी समर्पणाची ओळख निर्माण केली, जी आजच्या काळात दुर्मिळ ठरली आहे. तर प्रेक्षकांनो, ही प्रेम कहाणी तुमच्या हृदयाला स्पर्श करते का? तुमचे विचार खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा.